MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माळशिरस तालुक्यातील पिंपरी गावचे कैलासवासीय संजय करचे हे 15 जून रोजी पिकअप गाडीने कांदा घेऊन चालले होते. खटाव तालुक्यातील बनपुरी येथे किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या कारणावरून झालेल्या मारहाणीमध्ये संजय करचे यांचा मृत्यू झाला आहे. परंतु मान खटावच्या एका बड्या राजकीय नेत्याच्या दबावामुळे पोलिसांनी अद्याप एकाही आरोपींना अटक केली नाही, अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. एक आठवडा उलटला तरी पोलिसांनी कोणत्याही आरोपींना अटक केली नाही. आरोपींना अटक करून कडक कारवाई करावी यासाठी लोणारी समाजाच्या वतीने सोमवार 23 जून रोजी वडूज तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की संजय करचे हे नातेपुते येथून सांगलीकडे पिकअप वाहनातून कांदे घेऊन जात असताना खटाव तालुक्यातील बनपुरी या गावी काही गावगुंडांनी त्यांच्या गाडीला टू व्हीलर आडवी मारून तू आम्हाला कट का मारलास, आमच्या लोकांना लागला आहे, दवाखान्यामध्ये जाण्यासाठी खर्चासाठी 1 लाख रुपयांची मागणी केली. त्यांनी ही मागणी धुडकावून लावत गाडी सांगलीकडे मार्गस्थ केली. तर त्या गावगुंडांनी आपल्या काही सहकाऱ्यांना बोलावून घेऊन संजय करचे यांची गाडी अडवून पैशाची मागणी केली आणि नकार देता सुमारे 10 ते 15 लोकांनी त्यांना बेदम मारहाण केली. त्यात त्यांचा पाय मोडला. छातीवर त्या लोकांनी एवढ्या उड्या मारल्या की त्यांच्या छातीचा पिंजरा अक्षरशः मोडला, त्यांचा गुडघा मोडला. त्यानंतर त्यांना लोखंडी रॉड, लाकडी दांडके, लाथाबुक्क्या, दगड याच्या सहाय्याने अगदी बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. त्यानंतर त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. एवढ्या या अमानुष मारहाण आणि हत्या प्रकरणात आठवडा उलटला तरी एका राजकीय नेत्याच्या दबावामुळे आरोपींना अद्याप अटक केली नाही असा करचे कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी केला आहे. एका बड्या राजकीय नेत्यांनी पोलिसांवर दबाव आणला आहे अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. सुरुवातीला 302 कलम लावण्यास पोलीस टाळाटाळ करत होते, परंतु माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने 302 हे कलम लागले आहे. परंतु अद्याप एकही आरोपींना अटक झाली नाही. 10 ते 15 जणांनी अमानुष मारहाण केली. पोलिसांचे वागणे संशयास्पद वाटतंय. फिर्याद व्यवस्थित घेत नाहीत. तपासात कमालीची दिरंगाई आहे. तपासात मुख्य आरोपीऐवजी चिल्लर लोकांना अटक करून 4 ते 5 लोकांना अटक करून बाकी लोकांना अभय देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ह्यामध्ये स्थानिक एक बलाढ्य राजकीय नेता पोलिसांवर कमालीचा दबाव आणत आहे असा आरोप कुटुंब, नातेवाईक आणि लोणारी समाजाने केला. मान खटाव तालुक्यात लोणारी समाज अल्प असल्याने महाराष्ट्रातील लोणारी समाज बांधव पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे. सोमवार 23 जून रोजी वडूज तहसील कार्यालयावर लोणारी समाजाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील पिपरी या गावाच्या संजय करचे या निरपराध समाज बांधवाच्या खुनाला वाचा फोडून मारेकऱ्यांना अटक व्हावी, यासाठी गाव, तालुका, जिल्हा आणि राज्यातून तमाम लोणारी समाज एकवटत आहे आणि संजय करचे यांना न्याय मिळावा. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.